तर इथे बघू शकता सिक्वन्सचं कामही अवेलेबल आहे. हे डिजिटल प्रिंटचं पूर्ण काम झालेलं आहे. जर तुम्हाला तुमच्या मनाच्या हिशोबाने सॅम्पल पाहायचे असेल किंवा तुमच्या मनाच्या हिशोबाने सॅम्पल खरेदी करायचे क्वांटिटीमध्ये, तुम्हाला जी डिझाईन पाहिजे, जो कपडा पाहिजे त्या कपड्यामध्ये तुम्हाला डिझाईन रेडी करून देणार ती कंपनी आहे अजमेरा फॅशन. डिझाईन तुम्हाला व्हेरिएशन सोबत मी दाखवते. तुम्ही दुपट्टा म्हणा किंवा बनारसी दुपट्टा म्हणा किंवा तुम्हाला डिजिटल प्रिंटची साडी हवी किंवा तुम्हाला कुर्ती हवी, प्रत्येक वस्तू का प्रिंटवर बनतात. तर आज आपण आलेले प्रिंटच्या स्टेटमेंटमध्ये, तर तुम्हाला कोणची वस्तू का अजून पाहायचे ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही बघणार तर हा ब्रासोचा कपडा आहे. ब्रासोच्या कपड्यामध्ये कसं काम झालेलं आहे. हे लाईट कलर चार्ट आहे, हे डार्क कलर चार्ट आहे, हा पिवळा कलर तुम्ही पाहू शकता, ग्रे कलर पाहू शकता. हे पहा. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती आज तुम्हाला काही नवीन आणि काही चांगली माहिती घेऊन आलेली आहे. बेसिकली तुम्ही बघणार तर आमच्या खूप यूट्यूब चॅनलवर खूप सर्व कलेक्शन अवेलेबल आहेत आणि माहितीसुद्धा दिलेली आहे. तर तुम्ही फॅक्टरी व्हिजिट जर पहिल्यांदा हा चॅनल बघत असेल तर फॅक्टरी व्हिजिट पहा. हंड्रेड पर्सेंट मॅन्युफॅक्चरिंगसोबत तुम्ही जुळताय तर तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. तशीच आजची व्हिडिओ राहणार आहे का जर तुम्ही फॅक्टरीमधनं माल घेतला तर तुम्हाला काय फायदा होणार आहे. प्रत्येक वेळी तुमचे फायद्याचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर येत असतात, तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला जाऊया सॅम्पल पाशी. हो, हे आजचे जे सॅम्पल मी तुम्हाला दाखवते हा राहणार आहे एकदम सॅम्पलिंग पीस, म्हणजे प्रॉडक्ट जे साडी म्हणा, कुर्ती म्हणा, ड्रेस मटेरियल म्हणा किंवा लेडीज अंडर गार्मेंटचं कलेक्शन म्हणा किंवा काही रेडीमेड वस्तू काय आहेत किंवा आज बेसिकली आपण कपड्यावर प्रिंट कशी होते ती तुम्ही बघायचं असेल तर चॅनलवर अपलोड आहे. अदरवाईज मी तुम्हाला जे आता दाखवते ते आहे इथे सॅम्पलिंग एरिया. तर इथे तुम्ही पाहू शकता डिझाईन कशा पद्धतीने रेडी केलेली आहे आणि ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून संपूर्ण डिटेल घेऊ शकता. तुम्हाला प्रॉडक्ट मागवायचे असेल तेही देऊ शकता किंवा तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर प्लेस करायचे तेही करू शकता किंवा स्क्रीनवर आमचा नंबर आहे तिकडनंही अपडेट घेऊ शकता. तर बेसिकली तुम्ही माझ्या मागच्या भागाला बघणार तर खूप सर्व व्हेरायटी इथे लावलेली आहे. हे पहा, हे पूर्ण प्रिंट आहेत, ह्याच्यामध्ये वेगळी वेगळी डिझाईन आहे आणि कॉम्प्युटर वाईज ही डिझाईन बनवली जात असते. इथे तुम्हाला साईज पण मिळून जाणार आहे, म्हणजे क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तेही सुद्धा अवेलेबल आहे. तर इथे बघू शकता सिक्वन्सचं कामही अवेलेबल आहे. हे डिजिटल प्रिंटचं पूर्ण काम झालेलं आहे. काम खूप सर्व चांगले चांगल्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे सॅम्पल एरिया आहे. आज आपण आलेले आहे फॅक्टरीमध्ये, तर फॅक्टरीची ही एक व्हिडिओ अपलोडिंग आहे ती तुम्ही पाहू शकता. अदरवाईज आता मी तुम्हाला दाखवते सॅम्पलिंग विभाग. सॅम्पल म्हणजे छोटे छोटे सॅम्पल असतात, कट पीस ज्याला म्हणतो. कॉम्प्युटर वाईज डिझाईन रेडी झाल्याच्या नंतर प्रॉडक्ट एक पहिला बनवला जात असतो आणि त्याच्यावर कसा रिस्पॉन्स येतो त्याच्यानंतर ते बल्कमध्ये बनतात. कंटिन्यू दोनशे ते पाचशे पीस तीन हजारची रेंजमध्ये प्रॉडक्ट बनवतो, म्हणूनच तुम्हाला सॅम्पल सर्वात अगोदर दाखवतो.
जर तुम्हाला तुमच्या मनाच्या हिशोबाने सॅम्पल पाहायचे असेल किंवा तुमच्या मनाच्या हिशोबाने सॅम्पल खरेदी करायचे क्वांटिटीमध्ये, तुम्हाला जी डिझाईन पाहिजे, जो कपडा पाहिजे त्या कपड्यामध्ये तुम्हाला डिझाईन रेडी करून देणार ती कंपनी आहे अजमेरा फॅशन मधून. हे सॅम्पल एरिया रेडी केलेला आहे जिथे तुम्हाला सॅम्पल पाहायला मिळणार आहे. तर आजचे जे मी कलेक्शन दाखवते हे पूर्ण सॅम्पल आहे, ह्याच्यामध्ये प्रिंट तुम्हाला वेगळी मिळणार आहे. तर एक अजून एक मी तुम्हाला सॅम्पल दाखवेल, त्याच्यामध्ये पूर्ण प्रिंटची डिझाईन रेडी केलेली आहे, म्हणजे तुम्हाला कोणची हवी ते तुम्ही पाहू शकता. इथे पहा, कलर टोन ही चेंज आहे आणि कलर टोन मध्ये तुम्हाला एकदम छान अशी प्रिंटची डिझाईन पाहायला मिळते. सिंपल सोबर आहे, म्हणजे तुम्हाला चारचा बंच मिळतो. तर चार बंचच्या अगोदर कोणच्यावर कोणच्या कलरवर जास्त उभरून दिसेल आणि कोणची वस्तू जास्त विक्री होणार त्याच्यासाठी हे पूर्ण सॅम्पलिंग एरिया आहे, हा सॅम्पल बनवलेला आहे. आणि ह्याच्यानंतर खालच्या भागाला तुम्ही बघणार तर इथेही तुम्हाला सॅम्पल दिसत आहे. हे पहा, हे सॅम्पल आहेत आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणचं हवं कसं पाहिजे, आमच्या संग डीलर जुळलेले आहेत, मोठे मोठे व्यापारी जुळलेले आहेत जे चांगल्या प्रमाणामध्ये काम करत आहे, चांगल्या लेवलवर काम करत आहे. तर त्यांना असे क्वांटिटीमध्ये माल लागत असतो, म्हणून तुम्हाला तशाच पद्धतीने आम्ही प्रोव्हाइड करतो. तुम्हाला सेट वाईज देतो, छोटे छोटे बंच असतात आमचे. प्लेनमध्ये पाहिजे असेल तर हे पहा, प्लेनमध्ये सिंपल सोबर लाइनिंगची डिझाईन किंवा बाटिकची डिझाईन प्रत्येक वस्तू का अवेलेबल आहे. कपडे तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला मिळणार आहे, त्याच्यासोबत तुम्हाला डिझाईन जशी पाहिजे असेल तशी मिळणार आहे. हे पहा, डिझाईन तुम्हाला व्हेरिएशन सोबत मी दाखवते. तुम्ही दुपट्टा म्हणा किंवा बनारसी दुपट्टा म्हणा किंवा तुम्हाला डिजिटल प्रिंटची साडी हवी किंवा तुम्हाला कुर्ती हवी, प्रत्येक वस्तू का प्रिंटवर बनतात. तर आज आपण आलेले प्रिंटच्या स्टेटमेंटमध्ये, तर तुम्हाला कोणची वस्तू का अजून पाहायचे ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकता. हे सेम सॅम्पल एरिया आहे जिथे मी तुम्हाला सॅम्पल दाखवते. हे पहा, हे सूट म्हणजे ड्रेस मटेरियलचा हा सॅम्पल आहे. तर परफेक्टली ही वस्तू का तुम्हाला फॅक्टरी म्हणा म्हणजे कशी बनले बनते ही ही वस्तू का जर बघायची असेल तर नक्की तुम्ही चेकआउट करा, आमची फॅक्टरीची व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की चांगली माहिती मिळणार आहे. हे पहा, ह्याच्यामध्ये सिक्वेन्सचाही काम केलेलं आहे आणि लाईट कलर बेस घेतलेला आहे. डार्क कलर बेस पाहिजे असेल तर हा पहा, इम्पोर्टेड फॅब्रिकवर हा काम झालेला आहे. डिजिटल प्रिंटची पुन्हा डिझाईन झालेली आहे आणि आम्ही तुम्हाला कॅटलॉग वाईज प्रॉडक्ट देत असतो. तर तुम्हाला मी दाखवते, हे पहा, कॅटलॉग अशाच पद्धतीने तुम्हाला पाहायला मिळणार आहे. डिझाईन जसं हवं तसं तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही विक्री करू शकता. तसे प्रॉडक्ट जर तुम्हाला पाहिजे असेल सेट वाईज सर्व प्रॉडक्ट मिळणार आहे, पण नवीन नवीन कलेक्शन मिळणार ज्याच्या कारणे तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता. हे पहा, इथे मी तुम्हाला डिझाईन दाखवते, एक अजून एक डिझाईन दाखवेल. हे पहा, मोराची डिझाईन केलेली आहे आणि अगदी बारीकीने काम केलेलं आहे. छान असं कमलाचा फुलही सुद्धा अवेलेबल केलेला आहे. आणि हे पहा, हे सॅम्पल पीस आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघणार तर हा ब्रासोचा कपडा आहे. ब्रासोच्या कपड्यामध्ये कसं काम झालेलं आहे. हे लाईट कलर चार्ट आहे, हे डार्क कलर चार्ट आहे. हा पिवळा कलर तुम्ही पाहू शकता, ग्रे कलर पाहू शकता. हे पहा, कलर तुम्हाला जसं हवं तसं मिळून जाणार आहे. तर तुम्हालाही जर फॅक्टरीमधनं माल घेतलं तर हा फायदा होणार आहे का तुम्हाला कमीत कमी स्वस्त प्रॉडक्ट मिळून जाणार आहे आणि ती प्रॉडक्ट घेऊन तुम्ही थोडीशी मार्जिन जास्त ठेवून विक्री करू शकता. बाजारामधनं तुम्ही जिकडनंही माल घेताय किंवा सुरुवात करताय त्यांच्या प्राईस करता थर्टी पर्सेंटचा डिफरन्स जो आहे तो तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही इथे एक भेट घ्या. Raghukul Textile Market, कमेला दरवाजा, Ring Road, gate number तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर. स्क्रीनवर नंबर आहे, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी आहे, ट्वेंटी फोर आवर्स आमची कंपनी काम करते. तिकडनंही तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता, ट्रान्सपोर्टची सुविधा अवेलेबल आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.